गेल्या एक वर्षापासून RIDHPUR ते तिवसा या महामार्गाचे दोनशे कोटी रुपये खर्चाचे चौपदरीकरणाचे काम युद्धस्तरावर सुरू आहे. हे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नियंत्रणात माधव इन्फ्रा कंपनीद्वारा करण्यात येत आहे. RIDHPUR तिवसापर्यंत सर्व गावाच्या नाल्यांचे बांधकाम होत आहे. मात्र नाल्या जमिनीपासून तीन फूट उंचीवर बनविण्यात येत आहे. या नाल्यामुळे पावसाचे पाणी बाहेर न गेल्यामुळे यावर्षी देखील ग्रामस्थांना अडचणीचा सामना करावा लागला होता व काही घरांचे नुकसान झाले होते. त्यामुळे या प्रकरणी तालुका दक्षता समितीचे अध्यक्ष प्रमोद हरणे यांनी जिल्हाधिकारी पवनीत कौर यांच्याकडे लेखी तक्रार करून आपली समस्या मांडली होती. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता एस पी थोटांगे आणि उपअभियंता सोळंके, उपअभियंता भारत दवडे यांना देखील निवेदन देऊन नाल्याचे बांधकाम थांबविण्याची मागणी प्रमोद हरणे यांनी ग्रामस्थांच्या वतीने केली होती. सदर प्रकरण गांभीर्याने घेऊन थोटांगे संबंधित कर्मचारी RIDHPUR येथे पोहोचले. त्यांच्यासोबत माधव इन्फ्रा कंपनीचे अशोक जैन देखील उपस्थित होते. थोटांगे यांनी कामाचा आढावा घेतला व माधव कंपनीच्या जैन यांना सदर बांधकाम थांबविण्याचे व झालेले बांधकाम पुन्हा तोडून करण्याचे आदेश दिले. तसेच गावातून जाणाऱ्या नाल्यांची उंची कमी ठेवण्याचे निर्देश त्यांनी दिले, जेणेकरून पावसाचे पाणी सहज व सुरळीत वाहून जाईल व ग्रामस्थांना अडचण येणार नाही. त्याने सांगितले की गावकऱ्यांची मागणी अगदी योग्य आहे. प्राप्त माहितीनुसार थोटांगे RIDHPUR ते तिवसापर्यंतच्या सर्व नाल्यांचे बांधकामाचे अवलोकन करणार असून ग्रामस्थांच्या समस्या देखील जाणून घेतील.
आम्ही RIDHPUR ते तिवसा महामार्गाच्या साईडच्या नाल्याचे जे बांधकाम चालू आहे त्यामध्ये गावकरी आणि मी आम्ही एक निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना दिलं आणि त्यांच्याशी चर्चाही झाली. त्यानंतर उपविभागीय अधिकारी मोर्शी यांना निवेदन दिलं, तहसीलदार मोर्शी यांना निवेदन दिलं, ग्रामपंचायत RIDHPUR यांना निवेदन दिलं, त्यानंतर ठाणेदार सिरखेड यांना निवेदन दिलं आणि माधव इन्फ्रा कंपनी कमळापूर यांनासुद्धा निवेदन दिलं. या निवेदनानुसार जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक बैठक होऊन माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी यावर एक तोडगा काढला आणि त्या तोडग्यानुसार दुसऱ्या दिवशी माननीय एस पी थोटांगे साहेब हे रिद्धपूरला आले आणि रिद्धपूरला आल्यानंतर त्यांनी सर्व पाहणी करून शहानिशा करून माधव इन्फ्राचे के के आणि अशोकजी जैन हे उपस्थित होते आणि बांधकाम विभागाचे श्री सोळंके साहेब आणि दळवी साहेब हे सुद्धा उपस्थित होते. त्यांनी माधव इन्फ्रा कंपनीच्या लोकांना आदेश दिले की नालीचे बांधकाम थांबवून आणि जी नाली झाली आहे त्यांना तोडून जमिनीपासून एक फुटाच्या अंतरावरच नाली असायला पाहिजे आणि गावात ते खोदकाम करून तुम्ही नाली करा, असा त्यांनी आदेश दिला.
एजाज खान, विदर्भ न्यूज, RIDHPUR.